Vasundhara news, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
गांजाची मोठी तस्करी उधळली. इचलकरंजी, सांगली, सातारा, सोलापूर येथील 8 तस्कर अटकेत, 30 लाखांचा मुद्देमाल जप्त. कोल्हापूर जिल्ह्यात अंमली पदार्थविरोधी मोहिमेत मोठे यश मिळाले आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा, कोल्हापूर यांनी केलेल्या कारवाईत इचलकरंजी, सांगली, सातारा आणि सोलापूर जिल्ह्यातील 8 गांजाचे तस्कर अटकेत घेतले आहेत. यावेळी 41 किलो 195 ग्रॅम गांजा, दोन चारचाकी वाहने, एक बुलेट, 10 मोबाईल फोन आणि रोख रक्कम असा एकूण 30 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. पोलीस अधीक्षक योगेश कुमार यांच्या आदेशानुसार ही कारवाई करण्यात आली. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई पार पडली. पोलीस अंमलदार वैभव पाटील यांना मिळालेल्या खात्रीशीर माहितीच्या आधारे नेज गावच्या हद्दीत सापळा लावण्यात आला. यावेळी इचलकरंजीतील दीपक पुजारी, विवेक शिंदे आणि सांगलीतील अंकुश शिंदे, नंदकिशोर साठे यांना अटक करण्यात आली. त्यांच्या ताब्यातून 21 किलो गांजा व अन्य मुद्देमाल मिळाला. जनतपासादरम्यान त्यांनी सांगलीतील खरसुंडी येथून गांजा आणल्याची माहिती दिल्याने पोलिसांनी पुढे जाऊन मनोज गोसावी, राजू शेख, महेश साळुंखे आणि देवदास तुपे यांनाही अटक केली. त्यांच्याकडून 20 किलो गांजा आणि इतर मुद्देमाल जप्त करण्यात आला. सदर प्रकरणी हातकणंगले पोलीस ठाण्यात NDPS कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.